आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, मधू इकडे लॉकअप झालेले आहे, पण तिला तिथे बिलकुल राहवत नाही आहे. ती सारखं आरडाओरड करत आहे आणि तिच्याबरोबर काही महिलासुद्धा आहेत, जेलर आणि त्यात ती एक अक्का नावाची बाई जी आहे ना, ती आणि मधू ह्या दोघींमध्ये छत्तीसचा आकडा आहे. त्या दोघे एकमेकींशी भांडत असतात. तेव्हा आता मधू वैतागते आणि ती सरळ आता सिंधूला फोन लावते. इकडे सिंधू घरीच असते. ती आता अननोन नंबरवरनं फोन आलाय म्हटल्यावर जरा चकित होते आणि तो फोन रिसीव्ह करते. तर समोरून मधू बोलत असते की सिंधू, मी मधुराणी बोलत आहे, प्लीज मला समजून घे सिंधू, आतापर्यंत मी खूप चुका केल्या, मला मान्य आहे मी चुका केल्या आहे आणि आता मला त्याचा पश्चाताप पण होतोय, मी सुधारायचं ठरवलं आहे, प्लीज सिंधू ह्यावेळेस मला मदत कर आणि प्लीज मला जेलमधून बाहेर काढ, मी इथे खूप वैतागली आहे, माझा जीव नकोसा झाला आहे, तेव्हा आता मला फक्त एक एक संधी दे बाहेर येण्याची, मग मी कायमची तुझ्यापासून दूर विदेशात निघून जाईल, तुला कधीच त्रास द्यायला येणार नाही. असं सगळं बोलल्यावरती इकडे सिंधू म्हणते की मधू, तू खोटं बोलत आहेस, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत, कारण एवढे वर्ष झाले एकदाही तू माझ्या माझा विश्वास बसेल असं कोणतंच काही केलेलं नाही आहे, तू फक्त कटकारस्थानं कर करत आलेली आहे, तेव्हा मी तुझ्यावर विश्वास तरी कसा काय ठेवू. तर लगेच मधू म्हणते की नाही सिंधू, तेव्हाची मधू वेगळी होती, पण आता खरंच मी बदलायचं ठरवलं आहे, प्लीज सिंधू मला मदत कर गं, मी नाही पुन्हा तुला त्रास देणार, मी विदेशात निघून जाणार आहे. पुन्हा पुन्हा तेच ती म्हणत असते. पण सिंधू म्हणते की हे बघ मधू, मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवतोस सांग, तू तर माझ्या जीवावर उठली होतीस आणि आता विश्वास करणं खूप कठीण आहे. आणि ती फोन ठेवून देते. तर आता मधू पुन्हा तिला फोन लावत असते, सारखं सारखं फोन लावून तिला म्हणते की प्लीज मला जेलमध्ये भेटायला ये, मला तुझ्याशी बोलायचं एक संधी दे, प्लीज इथे तू ये, तुला वाटतंय ना मी बाहेर नको यायला, तर प्लीज एकदा मला भेटायला ये, असं ती सिंधूला म्हणत असते. तर मग सिंधू फोन ठेवून देते आणि नंतर मग रुक्मिणी आणि राजश्री तिला विचारत असतात की काय गं सिंधू, कोणाचा फोन होता, काय झालंय. मग आता सिंधू म्हणते की मधुराणीचा फोन आला होता. तेव्हा त्यांना धक्काच बसतो. तर राजश्री म्हणते की म्हणजे ही जेलमध्ये जाऊन पण फोन करत आहे का, आता हिचं काय काम आहे का, तिथे इथून पण तिला कटकारस्थानच करायचे आहेत, तिला पाहवत नाही आहे का आता मधू सिंधू तू सुखात आहेस ते. तेव्हा आता राजश्री ताई खूप चिडलेल्या असतात आणि रुक्मिणी पण म्हणते की ह्या मुलीवर विश्वास ठेवून एकतर आम्ही चुकी केली की एवढे वर्ष आपण तिच्या बाजूने होतो आणि आता तिचं खरं रूप समोर आलंय, तर आता पुन्हा जेलमधून त्रास देणार आहे काही. तेव्हा सिंधू म्हणत असते की नाही, मधूला असं वाटतंय की आता तिने सुधारायचं ठरवलंय, तिला वाटते की मी तिला मदत करावी आणि जेलमधून बाहेर काढावं, ती म्हणते मला की मी सुधारणार आहे आणि मी विदेशात निघून जाणार आहे आणि म्हणून तिला माझ्या मदतीची गरज आहे, तेव्हा मी तिला मदत करणार नाही आहे कारण ती खूप कटकारस्थानं करणारी बाई आहे आणि अशा बाईवर कोण विश्वास ठेवेल. तेव्हा आता त्यांच्याकडे एक कामवाली बाई आलेली असते आणि ती त्यांच्या सगळ्या गप्पा ऐकत असते आणि तिच्या हातामध्ये फोन असतो.
तर आता ती त्या फोनमध्ये सगळं त्यांचं रेकॉर्ड करत असते, जे काही बोलणं आहे ते सर्व. आणि मग सिंधूचं लक्ष त्या बाईकडे जातं आणि ती उठूनच तिकडे येते आणि त्या बाईला विचारत असते की काय हो, तुम्ही काय करत होतात? मी आत्ता पाहिलं तुम्ही काहीतरी करत होतात. तेव्हा ती बाई घाबरते आणि म्हणते की कुठे काय, मी काय केलं, मोबाईल आहे माझ्या हातात. मग सिंधू म्हणते की असं नाही, तुम्ही त्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग केली ना आमच्या बोलण्याची, कोण आहात तुम्ही, कोण कोणी सांगितलं का तुम्हाला? तेव्हा ती कामवाली बाई म्हणते अहो तसं नाही हो, मी पहिल्यांदाच तुमच्याकडे कामाला आली आहे ना, मग माझ्या घरच्यांना दाखवायचं होतं की मी नक्की कोणाकडे कामाला येते आणि म्हणून मी त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग करून घरच्यांना पाठवणार होती. तेव्हा सिंधू म्हणते पण कशासाठी हे, तुम्हाला I D द्यायला लावलं आहे ना आम्ही, आणि घरच्यांना का दाखवायचं आहे? तेव्हा तुमच्या फोनमध्ये जे काही रेकॉर्डिंग आहे ते आत्ताच्या आत्ता डिलीट करा असं सांगून सिंधू तिला सर्व काही डिलीट करायला सांगत असते. पण ती बाई खूप घाबरलेली असते आणि ती सारखं घराच्या बाहेर पाहत असते. तेव्हा आता सिंधूला तिच्यावर पूर्णपणे संशय आलेला असतो. तर दुसरीकडे हा विनू हा रूममध्ये बसून सिं मधू आणि राघवच्या लग्नाचा फोटो पाहत असतो आणि त्या दोघांच्यामध्ये दोघांच्यामध्ये सिंधू आली असं त्याला वाटत असतं. तर प्रेक्षकांनो, इकडे आता सिंधू नेमकंच त्याच्या रूममध्ये येते तेव्हा विनू लगेच तो फोटो लपवून ठेवतो. आता सिंधू त्याच्या चेहऱ्याकडे पाहून सिंधूला कळून जातं की हा माझ्यापासून काहीतरी लपवतोय, म्हणून सिंधू म्हणते की अरे विनू, तू इथे काय करतो एकटा बसून, तुला कधीपासून घरातले आवाज देते, तू बाहेर का नाही आला? तेव्हा विनू खूप घाबरत घाबरत बोलत असतो. मग सिंधू म्हणते तुला काय झालं विनू, तू असा का उदास आहेस, तर तू माझ्यापासून काय लपवते सांग ना विनू. पण विनू काही सांगतच नसतो. आणि त्यानंतर सिंधूला त्याने काय लपवलं हे पाहण्यासाठी मुद्दा म्हणून सिंधू त्याला म्हणते की अरे विनू, खाली बघ ना, काहीतरी पडलंय. आणि मग तो वागतो तेव्हा तिला त्याच्या खाली तो फोटो दिसतो आणि तो फोटो ती खेचून घेते आणि म्हणते की विनू अच्छा तू हा फोटो पाहत होतास. पण तो फोटो पाहून सिंधूला धक्काच बसतो, कारण त्याच्यामध्ये मधू आणि राघवचा लग्नाचा फोटो असतो. आणि मग तिला कळून जातं की विनू अजूनही या गोष्टींमधून बाहेर पडलेला नाही आहे, त्याने अजूनही मला ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे मम्मा म्हणून, म्हणजे तो अजूनही मधूलाच तिची आई मानतो. तेव्हा विनूला तो फोटो पाहून विनूलाही खूप इमोशनल झालेला असतो, त्यालाही वाईट वाटतं की आता हा फोटो पाहून आईला राग तर नाही ना येणार. मग तो म्हणतो की आई तुला वाईट नाही वाटत आहे ना मी ह्या दोघांचा फोटो पाहत होतो तर, पण ना मला असं टी व्हीवर पाहायला मिळालं होतं की ज्या लोकांना जेलमध्ये टाकतात ना त्यांना पोलीस खूप मारतात, खूप ओरडतात, मग आपल्या माझ्या मम्माला पण असंच झालं असेल का, सांग ना सिंधू आई. आणि मग तो असं बोलत असतो इमोशनल होऊन. सिंधूला खूप वाईट वाटतं की इतक्या लहान मुलाला किती जाणीव आहे, पण याला मी कसं उत्तर देऊ. तेव्हा आता सिंधू म्हणते की विनू तुला माहीत आहे ना मधूने आतापर्यंत किती कटकारस्थानं केलं, ती किती कशी वागली तुला माहिती आहे ना विनू, म्हणून तिला शिक्षा भेटली आहे, त्यावर आता काहीच उपाय नाही आहे. पण मग विनू म्हणतो की पण मग मम्मा तिथे ठीक तर असेल ना? काय ना सिंधू मम्मा, जेव्हा मधू आई घरी होती ना तेव्हा मला काहीच नव्हतं वाटत, पण ती जेलमध्ये गेल्यापासून ना मला तिची खूप आठवण येते असं म्हणून त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि सिंधूला खूप वाईट वाटतं. सिंधू म्हणते की एवढ्या एवढ्या मुलाला किती जाणीव आहे, पण मग आता हे तितकंच पॉसिबल आहे आणि खरं म्हणता येईल, कारण लहानपणापासून मधूने त्याला खूप जपलं आहे, खूप सांभाळलं होतं आणि त्यामुळेच त्याला लळा असणं स्वाभाविक आहे. त्यात मला राग येण्यासारखं काहीच नाही आहे. पण अजूनही विनूच्या मनात मधू आहेच तर, असं म्हणून ती स्वतःलाच वाईट वाटून घेते. मग विनूलाही कळतं की ह्या फोटोमुळे आईला किती वाईट वाटलं असेल. तो म्हणतो की आई तुला राग तर नाही ना आला, खरं सांग ना, मी हा फोटो फक्त याच्यामुळेच बघत होतो की आई जेलमध्ये गेली ना, मला तिची खूप आठवण येते. एक काम करशील का मम्मा, तू जरा जाऊन बघशील का तिला तिकडे जेलमध्ये, ती सुखी आहे की नाही, म्हणजे ती काही प्रॉब्लेममध्ये तर नसेल ना, पोलिसांनी तिला मारलं तर नसेल ना, मी त्या दिवशी टी व्हीमध्ये बघितलं होतं ना तेव्हा ते जेलमध्ये असणाऱ्यांना ना मारत होते. तेव्हा तर सिंधू अजून इमोशनल होते आणि म्हणते की इतक्या लहान मुलाला किती अक्कल आहे, किती जाणीव आहे ना, पण मग याचं उत्तर माझ्याकडेही नाही असं ती मनातल्या मनात म्हणत असते. आणि विनूचं मन राखण्यासाठी ती म्हणते की बाळा तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी नक्की तुझ्या मम्माला बघायला जाणार आहे, तुझ्या मम्माला मी भेटून येईल. तर इकडे आता मधू जेलमध्ये अक्काला मारत असते आणि अक्कासुद्धा मधूला मारत असते, कारण मधूच्या आवाजाने त्या अक्काची झोप मोडते आणि मग अक्का लगेच तिचा बदला घेण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता मधू खूप चिडते आणि त्या अक्काला म्हणते, काय हो तुम्ही स्वतःला समजतात कोण, अक्का म्हणे अक्का, तुमचा अक्का आणि पक्का तुमच्याकडेच ठेवा, मला काही घेणं देणं नाही आहे, मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे? तुम्ही मगाशी म्हणालात ना की माझा चेहरा खूप भोळा आहे, पण माझा चेहरा भोळा जरी असला ना तरी माझ्यात खूप नखरे आहेत, तेव्हा तुमचा बदला घ्यायला मला एक मिनटं पण लागणार नाही, मी काय कोणाला घाबरत नाही, हे जेल जर असलं तरी मी इथे कोणालाच घाबरत नाही, तुम्हाला दाखवतेच. तेव्हा आता मधू त्या अक्काला खाली पाडते आणि मारू लागते. तेव्हा आजूबाजूच्या बायकासुद्धा त्या जेलर तिला सोडवण्याचा प्रयत्न करता, मात्र मधू खूपच चिडलेले असते आणि तिचा असा रुद्र अवतार पाहून अक्कासुद्धा घाबरते. त्यानंतर मग आता अक्का चिडते आणि मधूलाच खाली पाडते. त्यांचा इतका गोंधळ चालू असतो की तिथल्या महिला कॉन्स्टेबल आता आतमध्ये येतात आणि मधू आणि त्या अक्काला ओरडू लागतात की तुमचं चाललंय काय, काय गोंधळ घालतायत, तुम्ही चुका केल्या तर केल्या, गुन्हा केला आणि जेलमध्ये आला आहात ना, मग आता इथे पण गुन्हे करायचे आहेत का, अजून मोठी शिक्षा हवी आहे का तुम्हाला, मग आता आम्हाला आमच्या I P S constable म्हणजे कमिशनर साहेबांनाच बोलवावं लागेल असं ती महिला कॉन्स्टेबल म्हणत असते आणि त्यामुळे आता मधू शांत बसते. तर प्रेक्षकांनो इकडे आता सिंधूला फोन आलाय घरी की मधूला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तर आता हा मधूचं नाटक आहे की खरोखर ॲडमिट केलं आहे हे सिंधूला आता फोन आल्यावर सिंधू हॉस्पिटलमध्ये जाऊन पाहते तर खरोखर मधू ही बेडवर सलाईन वगैरे लावून अशी पडलेली असते I C यूमध्ये आणि असं फील होते की खरंच आहे म्हणजे मधूची तब्येत खरोखर बिघडली आहे. आणि मग सिंधू तिला म्हणताना दिसते की मधू तुला लवकरच मी जेलमधून बाहेर काढेल, तू टेन्शन घेऊ नकोस. पण मग आता कुठेतरी सिंधू बोलता बोलता मध्येच थांबते, कारण सिंधूचा काही मधूवर विश्वास बसणार नाही आहे. पण मग तिला आता बरं नाही आहे म्हटल्यावर ती कोर्टामधून ती सॉरी जेलमधून तर तिला आता थोड्या दिवसांसाठी परमिशन घ्यावीच लागेल घरी थांबण्याची. पाहूयात आता सिंधू तर मधूला मदत करणार आहे असंच दिसतंय, पण याच्यामुळे सिंधूला खूप त्रास होणार आहे, कारण मधू कधीच न बदलणारी तरीसुद्धा सिंधूला विनूसाठी तिच्याशी बोलावं लागलं आणि भेटायला सुद्धा जावं लागलं. विनूचा टीम सिंधू मधूबरोबर बोलत तर आहे, पण पुढे पाहूयात आता काय काय होत राहणार आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा लग्नाची बेडी. धन्यवाद.